आ लगन लागी मोहन सोवली मेरो, लगन लागी मोहन सोवली मेरो, लगन लागी मोहन सोवली मेरो, लगन लागी मोहन सोवली मेरो। कुल बिन जिया कुलावे आत घबरावे, निस दिन परत ना चैन, लगन लागी मोहन सोवली मेरो, लगन लागी मोहन सो। चारे पथिकवा इतनो संदेशवा, अरे रंग सो कही तुरत हमार, सगरी रे न मोहे तड़प तड़प बीताता बेकल। जारे पथिकवा इतनो संदेशवा, जारे पथिकवा इतनो संदेशवा, हरे रंग सो कही तुरत हमार, सगरी रे न मोहे तड़प तड़प बीताता बेकल, लगन लागी मोहन सोवली मेरो, लगन लागी मो आ लगन लागी मो आ लगन लागी मो आ लगन लागी मो आ लगन लगन लागी मो आ आ आ आ लगन लागी मोहन सोअली मेरो लगन लागी मो आ आ लगन लागी मोहन सोअली मेरो लगन लागी मोहन सोअली मेरो लगन लागी लगन लागी लगन लागी मोहन सोअली मेरो। हा होता गौड सारंग या रागातला एक छोटा ख्याल. गौड सारंग हा राग जरी सारंग नाव असलं ह्याच्यामध्ये तरी तसं सारंगशी फारसं साधर्म्य नाही आहे ह्याचं, कारण ह्याच्यामध्ये मुख्यतः ग आणि ध हे स्वर लागतात जे सारंगमध्ये लागत नाही. आणि याचा वादी स्वर आहे ग, संवादी स्वर आहे ध. ह्याची गाण्याची वेळ ही दुपारची, साधारण सगळे सारंगचे प्रकार गाऊन झाल्यानंतर हा राग गायला जातो. याचा थाट आहे कल्याण. याचं संपूर्ण चलनच वक्र आहे आणि त्याच्यामुळे हा केदार वगैरे रागांपासून थोडा वेगळा दिसतो. याच्यामध्ये दोन्ही मध्यम लागतात, तरीही तीव्र मध्यम हा फक्त आरोहामध्ये जाताना पच्या जोडीने येतो, प मध प असा. तसंच नि हा स्वर येताना लागतो अवरोहामध्ये, पण त्याचा स्व वापर अत्यंत कमी प्रमाणात होतो. ग रे म ग प रे सा ही याची पकड म्हणता येईल किंवा या छोट्याशा स्वरसमुदायावरून हा राग ओळखता येतो. तर अशी होती गौड सारंग या रागाची थोडक्यात ओळख. धन्यवाद.